भावाशी, बरेच महिने झाले माझी नोकरी सुटली रे. वाईच पाच हजार उधार देशीत? नाही, माझ्याकडे पाचशे रुपये असत, पण बिना नोकरीचं घर चालवायचा म्हणजे पाचशे रुपये पुरे पडतील? भावाशी, पोराक शिकवूचा असा आणि गावातले सगळे सरकारी मराठी शाळा बंद पडलेत. आता प्रायव्हेट शाळेत टाकूचा म्हटल्यावर पाचशे रुपये पुरे पडतील? भावाशी, दरवर्षी या खड्ड्यात पाणी भरता, आता हे खड्डो बुजवायचं म्हटल्यावर हे पाचशे रुपये पुरे पडतील?
अरे मेल्या पाचशे पाचशे पाचशे, हा किती मेल्या पाचशे रुपये दाखवतेस? खैसून हाडलं पाचशे रुपये?
पक्षाचं नाव,
अहो माहिती आहे माका, आपलंच पक्ष, उमेदवाराचा आमचे लाडके व्यक्तिमत्व,
हा, उमेदवाराचं नाव, वा वा वा. आणि आपलं चिन्ह माहित असा.
चिन्ह माहिती आहे माका, चिन्ह माहिती आहे.
आणि कोणत्या क्रमांकाचं बटन?
अहो माझो शुभ क्रमांक असा.
अरे वा वा. सगळ्या प्रश्नांची उत्तरा बरोबर दिलंस. हे घे बक्षीस.
हा बक्षीस येतय.
हा, नंबर लक्षात असू दे.
वय वय वय.
हा, चल.
दादानू, तुमच्या डॉगी डॉग फूड हाडूक चाललोय, वाईट पैसे द्यावा.
अरे बाबा, जा काय हाडशीत ता व्यवस्थित हाड. मागे काय तर दोन हजारचा स्वस्त घेऊन येईलस, माझ्या डॉगीन महिनाभर त्याका तोंड नाही लावू.
नाही आणतंय आणतंय.
हा, यावेळी चांगला घेऊन ये. पाच हजार दहा हजार जा काय लागतील.
पैसे?
ऑनलाईन पैसे पाठवतोय जा.
हम्म, चालूक लाग.